नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, निंबवीसह काही गावांनी लोकसभा निवडणुकीवर टाकला बहिष्कार, तर नेते मंडळी व प्रशासनाचे होत होते दुर्लक्ष. या गावांना न्याय मिळणार का, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील निंबवी, कोरेगव्हाण या गावांसह काही गावांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याचा अनोखा निर्णय घेतला आहे. ग्रामसभेमध्ये ठराव पारित करत तसे पत्र सोशल मीडियावर व्हायरल केले असून त्यांनी प्रशासनाने दिल्याचं म्हटलं आहे. 1944 सालापासून 900 हेक्टर जमीन अधिग्रहित करून तलावासाठी वापरली गेली असून साधा धरणग्रस्ताचा दाखलाही दिला नसल्याची खंत निंबवी ग्रामपंचायतचे सरपंच ठकसेन पोपटराव शिर्के यांनी Daksh Times24 लाईव्हला दिलेल्या माहितीत म्हटलं आहे. नमस्कार, आपण निंबवी गावामध्ये आज आहोत, कारण या गावाचा अनेक वर्षांपासूनचा काही विषय हा ऐरणीवर आहे. परंतु आज तगायत 1944 2024 या दरम्यान कोणत्याही प्रशासनानं अथवा राजकीय व्यक्तीनं यांचे मूलभूत प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही. या कारणास्तव या गावानं निर्णय घेतलेला आहे. नेमका काय निर्णय घेतला आहे ते आपण जाणून घेऊयात. सर, तुमचं नाव सांगा.
ठकसेन पोपटराव शिर्के, निंबवी ग्रामपंचायत.
आपण सरपंच आहात?
हो.
आपल्या गावाने कोणता निर्णय घेतला आहे?
मतदानावर बहिष्कार टाकण्याचा.
नेमकं कोणत्या अनुषंगानं आपण लोकसभा निवडणुकीवर आपण बहिष्कार घातलेला आहे?
1944 साली आमच्या गावातील 2250 एकर जमीन शासनाने अधिग्रहित केली होती, पण त्या पाण्याचा आम्हाला कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही. त्यामुळं आज 17 एप्रिल 2024 रोजी शासनाने ग्रामस्थांशी कोणत्याही विश्वासात न घेता विजेची कपात केलेली आहे. त्यामुळं आमच्या गावातील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यापासून जनावरांच्या पाण्याचं टंचाई जाणवली आहे. त्यामुळे आज प्रशासनाला एकच सांगणं आहे आमच्या ग्रामस्थांचं की आज आम्ही लोकसभा इलेक्शनला मतदानावर बहिष्कार टाकत आहोत.
समजा आपल्या मागण्या राजकीय व्यक्ती असतील किंवा प्रशासन असेल ह्यांनी जर ते मान्य केल्या तर आपला निर्णय काय राहील?
नक्कीच जर मागण्या मान्य केल्या तर आम्ही त्याच्यात सर्व ग्रामस्थांशी चर्चा करून निर्णय घेऊ. पण आज राजकीय सर्वच पदाधिकारी कोणत्याही पक्षाचा असो, त्यांनी आम्हाला न्याय भेटावा हीच विनंती आहे सर्व ग्रामस्थांच्या वतीने.
आता आपण लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घातला आहे, परंतु आपण पत्रात असंही म्हटलेलं आहे की कुठल्याही राजकीय व्यक्तीला आपण प्रवेश देणार नाही, त्याबद्दल काय सांगाल?
जर आम्हाला पाणी नाही पिण्याचं भेटलं तर कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी गावात येण्याचं काहीही कारण नाही.
आमच्या हक्कालाच पाणी आज डोळ्यासमोर दिसतंय, पण पाणी आजही उचलता येईना. आमच्या हक्काची जमीन जाऊन जर आम्हाला पाणी उचलता येत नसेल तर ते त्याचा फायदा काय? आम्हाला कोणत्याही राजकीय व्यक्तीचं देणं घेणं काहीही नाही. आम्हाला जर जो पाणी देईल त्याला आम्ही नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न कराल.
आणि आत्तापर्यंत आपल्याला शासनाने धरणग्रस्त म्हणा किंवा आणखीन कुठलं पत्र वगैरे असं काही दिलेलं आहे का?
कसलंही नाही. आमच्याकडे 1944 साली कबूल आहेत असा एक दाखला आज सगळ्यात आम्हाला काल भेटलेला आहे.
तो जो दाखला आहे तो कुणाचा आहे?
सोनुबाई नामदेव चिरके 1944 ऑगस्ट ह्या साली तलावातील जमिनी पट्ट्याने देण्याबाबत कबुलायताचा नमुना गव्हर्नर ऑफ बॉम्बे यांनी दिलेला आहे.
मग आता हे जे क्षेत्र आहे जे आता पाण्याखाली आहे त्याच्यामध्ये आपण आपल्याला शेती करता येते नाही?
नाही, कुकडीचं पाणी आल्यामुळे ते नापीक होत चाललं आहे. त्यामुळं आम्हाला ना त्या तलावातलं गाळ उचलता येणं ना पाणी हक्काचं भेटेना.
आता आपण हा जो निर्णय घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आपण ग्रामसभा घेतली होती.
हो, ग्रामस्थांशी चर्चा करूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे ना. कालचा ग्रामस्थांशी सर्वांशी चर्चा करूनच हा निर्णय घेतला आहे. कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्याने आम्हाला न्याय दिला तर नक्कीच आम्ही त्याचा विचार करू आणि निर्णय घेऊया.
आपण पाहत आहात, खूप गंभीर विषय या गावानं छेडलेला आहे. हक्काचं पाणी असतानासुद्धा त्यांना मिळत नाही आहे. हक्काची जमीन 1944 पासून त्यांच्या हातातनं गेलेली आहे, परंतु आत्तापर्यंत कुठल्याही प्रशासनानं याकडे लक्ष दिलेलं नाही. जर लक्ष दिलं गेलं नाही तर मात्र ही निंबवी संपूर्ण गाव येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर नक्कीच बहिष्कार घालील. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर गावांनी मतदानावर टाकलेला बहिष्कार जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. यावर नेते मंडळी व प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.